जामीन मंजूर झाल्यानंतर मनसेच्या योगेश चिले यांच्या वकिलाची पहिली प्रतिक्रिया आहे ती म्हणजे नाईट रायडर्स ऑर्केस्ट्रा तोडफोड प्रकरणी योगेश चिले यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे सर्व बेलेबल कलम होती आणि मात्र आम्ही आज मनसेच्या सर्वांना सांगितलं की सरेंडर व्हा आणि त्यानंतर ते आज सगळे सरेंडर झालेत आणि आम्हाला पी आर बॉन्डनुसार जामीन मंजूर करण्यात आला आहे. जामीन मंजूर झाल्यानंतर मनसेचे वकील यांनी ही पहिली प्रतिक्रिया दिली आहे.
सुटका असणार आहे, काय कोर्टाने निर्देश दिलेले आहे?
खरं तर दोन तीन दिवसापूर्वी ही घटना घडलेली होती. कोण फाटे येथे नाईट रायडर्स हा बार, लेडीज बार हे शक्यतो तो, त्यावर आमच्या माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जे वक्तव्य केलं शेकापच्या वर्धापन दिनानिमित्त, त्याचे ते पडसाद पनवेलमध्ये उमटलेले आहेत. काल पहाटे आम्ही त्यांना जे मनसेचे जे आता त्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आम्ही सरेंडर करून आज त्यांची जामीन मान्यता केलेला आहे.
अं, कोर्टाने काय सांगितलंय, म्हणजे किती दिवसापुढचा काय प्रोसेस असणार आहे?
आता सध्या तरी कोर्टाने असे निर्णय दिले आहेत की पी आर बॉन्डवर सध्या सर्व हे महाराष्ट्र सैनिकांना सोडण्यात आलेलं आहे. वेळोवेळी वेळोवेळी ज्या तारखा असतील कोर्टाच्या वगैरे त्या तारखेला हजर राहायचं. शक्य जे काही आपल्याकडून पोलिसांना जे काही सहकार्य करता येईल किंवा काही गोष्टींची माहिती जर उपलब्ध असेल ती माहिती फक्त वेळोवेळी किंवा आपण पोलिसांना सहकार्य करण्याचं पूर्णपणे कोर्टाने निर्देश दिलेले आहेत.
Okay, thank you.